मला या सांगायला आनंद होत आहे की महामुंबईचा दुसरा एअरपोर्ट navimumbai इंटरनॅशनल एअरपोर्ट याचं उद्घाटन 8 ऑक्टोबरला होणार, माननीय पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते होणार आहे.
नवी मुंबईत मोठा दिवस येतोय. 8 ऑक्टोबरला दुपारी 2 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते navimumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन होणार आहे. ही माहिती सिडको व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. या विमानतळाची क्षमता मुंबई विमानतळाच्या दुप्पट, अंदाजे 9 कोटी प्रवासी. डिसेंबरपासून पहिले उड्डाण सुरू होणार. जगाच्या नकाशावर navimumbai विमानतळ लंडनच्या विमानतळाच्या तुलनेत उभं राहत आहे. अटल सेतू, उलवे जंक्शन यांसारख्या कनेक्टिव्हिटी सुविधांमुळे विमानतळावर पोहोचणे अतिशय सोपे होणार आहे. मुंबई आणि navimumbai विमानतळाला जोडणारी मेट्रो प्रस्तावित आहे. तसेच जलद प्रवासासाठी वॉटर टॅक्सी सुविधा देखील लवकरच सुरू होणार आहे.
मला या सांगायला आनंद होत आहे की महामुंबईचा दुसरा एअरपोर्ट navimumbai इंटरनॅशनल एअरपोर्ट याचं उद्घाटन 8 ऑक्टोबरला होणार, माननीय पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते होणार आहे. माननीय पंतप्रधान navimumbai इंटरनॅशनल एअरपोर्टला 2 वाजता 40 मिनिटात दुपारी उतरणारच आहे. त्या अगोदर टर्मिनल बिल्डिंगची पाहणी करतील आणि त्याच्यानंतर ते पब्लिक मिटिंगला ॲड्रेस करतील. हा एअरपोर्ट 1160 हेक्टरवर जमीनवर असून या ठिकाणी 4 टर्मिनल असणारच आहे आणि सध्याची परिस्थितीमध्ये एक टर्मिनल ज्याची कॅपॅसिटी 20 मिलियन पॅसेंजर म्हणजे 2 कोटी प्रवाशांची क्षमता आहे, त्याचं उद्घाटन आणि त्याच्यासोबत cargo terminal 0.8 million metric ton याच्या या ठिकाणी उद्घाटन करणारच आहे. टोटल जर याची कॅपॅसिटी बघितली तर 90 मिलियन पॅसेंजर पर एनम म्हणजे 9 कोटी प्रवाशांची क्षमता आहे आणि 3.25 मिलियन मेट्रिक टनच्या या ठिकाणी आमच्याकडे 2 रनवे आहे, त्यापैकी साऊथ रनवे त्याचं काम कंप्लीट झालेलाच आहे. आपण याला जर आजच्या अस्तित्वात असलेला छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्टचं कंपॅरिझन केला, त्याची कॅपॅसिटी एक 50 ते 55 MPP आहे आणि याच्या कंप्लीट सगळी चौघी फेज झाल्याच्या नंतर जवळ दुप्पटच्या दरम्यान कॅपॅसिटी होणारच आहे. तो भविष्यात हे दोघी एअरपोर्ट मिळून महामुंबईसाठी आणि जगामध्ये एक महामुंबई एक बिग ग्लोबल एव्हिएशन हब असणारच आहे. आणि आता 8 ऑक्टोबरला उद्घाटन झाल्याच्या नंतरच हे टर्मिनल बिल्डिंग CISFला हँडओव्हर केली जाणार.
पहिलं विमान
त्यांच्या सिक्युरिटी स्वीपसाठी त्यांचा एक प्रोसिजर असतो, त्यांना थोडा वेळ एक 40-45 दिवस लागणार. त्याच्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये बोथ डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल दोघी फ्लाईट या navimumbai इंटरनॅशनल एअरपोर्टवरून सुरू होणारच आहे. या एअरपोर्टच्या काम.
केला एअरपोर्ट आहे, त्याच्या कंपॅरिझन आहे, त्याच्या कम्पेरेबल आहे. त्याच्याही सुद्धा आपण जो एरिया आहे ते 1227 हेक्टेअर आहे, आमच्या 1160 हेक्टेअर आहे. त्यांच्याकडे 2 रनवे आहे, आमच्याकडे 2 रनवे आहे. त्यांचे 5 टर्मिनल, आमचे 4 टर्मिनल. त्यांच्या आतापर्यंत जो 85 मिलियन पॅसेंजरची क्षमता ॲडजस्ट झालेली आहे आणि आमच्याकडे जो 90 मिलियन पॅसेंजरपर्यंत होणारच आहे. तर म्हणजे आपला मुंबई, महामुंबई, महाराष्ट्र आणि नाव नक्की हा जगाचे एव्हिएशन हबमध्ये जगाच्या नकाशावर मोठ्या प्रमाणावर येणारच आहे.